चला दीपाली मॅडम.
हाय, सकाळ सकाळ सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आले आता मिरच्या तोडायला आणि बघा तोडल्या आहेत मिरच्या, पालकची भाजी. तर आता मिरच्या तोडते, त्याच्यानंतर पालकची भाजी घ्यायची आहे.
हा, पालक कुठे?
पालक हे बघा इकडे किती पालक आहे.
एवढा पालक आलाय?
एक एक पोत भरून त्या पालकाचं विकायला जायचं म्हणलं तर पण कुणी त्याला त्याला कुणी घेऊन जातंय का त्या पालकला?
अरे बापरे, भरपूर असा पालक आलाय. नाही नाही, अजिबात नाही.
मेहनत सुद्धा विकायला सुद्धा कटाळा आलाय.
हा हा. तर वांग्याला आमचे वांगे म्हणजे जवळपास कमराला लागतील इतक्या मोठाले वांगे झालेत, पण अजून वांगे नाही आले. पण आता
अजून अजून वांग येईना, आता येईना, आले तर आता आले तर येते ना आता.
आलेत का आता वांग्याला वांगे? तर दीपालीच्या पलीकडेच बघा सगळे वांगेच आहेत, पलीकडचे सगळे वांगे आहेत.
सगळे वांगेच आहेत.
हा, थोडीच मिरची आहे, पण मिरच्याला मिरच्या चांगल्या आल्यात. दीपाली म्हणते मिरच्या तोडायच्यात आणि पालक पण काढायचा आहे.
पालक पण काढायचा एक एक जुडी.
काय म्हणत होती दीपाली?
चला तर आता ही काढते मी शापूची भाजी.
हा,
तर ही काय ह्या ताल ह्या असं ह्याच्यावर असल्यामुळे काही जास्त ही होय नाही, हा वाढा नाही वरती ना, पाणी बसत नाही त्याला, तर ती जास्त काही वाढत नाही.
बारीक बारीक आहे का? हा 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 हा.
तर म्हणलं आता ही सगळीच उपटायची आणि द्यायची.
हे सगळी म्हणजे बांधावरची उपटून घ्यायची, म्हणजे साऱ्यावरची, आणि ती विकून टाकायची आणि पुन्हा एक वाफा टाकायचा का?
हा, पुन्हा एक वाफा टाकायचा आहे.
हा,
आता खत आणल्याशिवाय तर काय टाकता येत नाही. खत आणतो मी आता जाऊन.
खत खत मी आज आणतो ना, खत खत बी आणतो आज.
हा
तर मला काय माहिती होतं दीपाली, शेपूची भाजी चांगली असते का सर्वात, का मेथीची?
हा सगळ्यात चांगली शापू आणि मेथी
दोन भाज्या ह्या सगळ्यात भारी का?
भारी खायला.
हा हा
आता काय होतंय मग काय माहिती, रोग पडायला लागला, धुईमुळे रोग पडतोय, धुई पडते ना त्याच्यामुळे की रोग पडतोय असं जरा
हा, दुखा बी लय पडतंय ना. हम्म, दुख्यामुळे लय रोग पडायला लागलाय.
पडायला लागला.
तरी आता ऊन पडलं म्हणून बरं नाही तर फार सगळं दुःखच दिसतंय सकाळ सकाळ.
हा, त्याच्यामुळे
आताच बघितलंय मिरच्या आणि थोडीशी मिरच्या काढल्या तिने, वांगे पण थोडे काढलेत का नाही काय माहित नाही, वांग्याला वांगे नव्हते पण
वांग्याला वांगे आलेत पण छोटालेत अजून.
छोटाले आहेत का?
हा,
तर आता सध्याला मग दीपाली काय करणार तू?
शापू एकच
किती जुड्या काढायच्या? दोन तीन? एकच पाहिजे आपल्या घरगुती किंवा कुणाला कुणी सांगितली का?
घरगुती सांगितली त्यांना, ह्या दोन जोड्या दोन जोड्या द्यायच्या.
बरं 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 बरं. तर सकाळ सकाळ बघा विराज आमचा आलाय रानात. दीपाली आणि मी तर आलतोय, तो बघ विराज आलाय.
अरे अयो, चला बाय लेकरू लागलं.
काय म्हणायचंय विराजला कोण टाकून आलती तू? इकडे बघून सांग.
अरे झोपला होता विरा,
समोर बघतो तका विराज आलाय लाल कपड्यात, झोपला होता होय.
विरा झोपला होता. हा,
तो कसा आलाय बघ दामादामाने, तो जर्किंग ती घालून टोपीन तीन मस्तपैकी चिखल आहे ना, खाली पाणी दिलंय तर बघ कसा पळत आलाय.
टोपीत बिपीत घालून आला. हुशार आहे पाखरू माझं. हो, लय पाखरू हुशार आहे ती.
पाखरू हुशार आहे तुझा, म्हणजे आपलं पाखरू हुशार आहे.
हम्म, आपलं हा आपलं आपलं माझं.
हा, आपलं पाखरू हुशार आहे. इकडे बघ, इकडे कॅमेऱ्याकडे मग तसं सांग, म्हणजे जरा आवाज येतोय.
हा, चला चला
चलो चलो, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, भागो, चलो जल्दी आओ.
चला आता
चला तर झालंय आमचं बी, आम्हाला बी घरीच जायचं होतं थोडं थोडं. ही शेपूची भाजी आहे, ही हरभरा आहे. तर झालंय जवळपास. मी थोडंसं हे करतो, अजून तुला मदत करू लागतो.
काय करायचं मला? हा, चला ना, तर झालंय ना.
एक जुडी झाली का कुठे? एवढीच एक, अजून मोठी कर ना एक जुडी.
हा, हे काय बस. नको, बस ना, एकच पाहिजे त्यांना.
बस वय एकच.
हा, त्यांना एकच पाहिजे.
किती मस्त आली बघू एकदा, अशी वरून दाखव. हा मस्त आहे शेपू, किती भारी वाटतोय.
हो, चला.
चला विराज पण आलाय.
हम्म.
काय झालंय म्हणतो विराज?
तुझी चप्पल आणली ती?
नाही मी नाही चप्पल आणली, मला माहित होतं रानात बोलय.
चल दादा.
कुणाला बोललोय विराज?
सोडायची.
आपल्या मोठ्या दीदीला सोडायची. आणि कुणाला मोठ्या पप्पाला हाका मारायला सांगितली का कुणाला सांगितली? तू तू जातो का मग हाका मारायला? हा चला आता सगळं दीपाली सरळ आता निघली घरी, सगळे भाज्या वगैरे घेऊन. आणि हे आपला हिरवागार गहू दिसतोय तो.
अ, काय ती
ककडी
आणि एवढी मोठी कुठं होती?
एवढी मोठी न होती तिथंच. तुला दिसली नाही काल?
अ, काल तर नाही दिसली मला.
इकडे इकडे बघ, वर बघून बोल.
पाडवत गेले.
हा तुला काल दिसली नाही?
काल तर नाही दिसली मला. हा हा
अरे एवढ्या काट्यात होती ना लिमोनीच्या आतमध्ये फांटीवर, एकच होती एवढी मोठी.
हा होय,
तुम्ही काल काकडे सगळ्या आणल्या, खाल्ल्या कोणी?
सगळ्या आणल्या त्या. आम्हीच खाल्ल्या दुपारी.
आणि मला
तर म्हणजे काय मग ही तुमचीच राहिली ती वाटतं.
हा पण तेवढी ती अशी माझ्यासाठी राहिली होती काट्याच्या आड, तुम्हाला भेटली नाही.
आम्हाला भेटलीच नाही अहो.
बघ आता शेंगा पण आणल्यात, आज उकडून शेंगा खायच्यात.
हम्म हम्म. शेंगा आज हाय उकडत.
हा वाला शेंगा निघल्या काही?
नाही निघते ना, मला शेंगा बी काढावं लागतं ना.
बरं आहे बरं. बस सकाळ सकाळ दीपाली आली, अशा थोड्या मिरच्याचे माप करतीये. मिरच्या काय आणल्या होत्या तर तिचं माप चाललंय, कारण कोणतरी सांगितलं वाटतं मिरच्या आणि एक पालकची जुडी नेली होय.
भाजी तर दिली बी नाही, भाजी नेली बी. हा.
शेपूची भाजी दिली, पालक दिलाय, फक्त एक जणाला मिरच्या द्यायच्यात.
हम्म. हम्म.
काल म्हणले ते मोजून ठेवते का त्याच्यामुळं.
हम्म.
दीपालीचं उठलं की आपलं थोडंफार माळ काही दुकान, सकाळ सकाळ उद्योग चालूच असतो आहे का नाही?
हा,
काय म्हणणार मग आता?
शेंगा पण आहेत
कशाच्या? वालाच्या शेंगा.
त्या पण, त्या उद्याच्याला आता एक खटच माळवण येत.
त्या वालाच्या शेंगा पण थोडा थोडा काढायची, म्हणजे कधी वाला शेंगा, मिरच्या, काही कधी भाजी, कधी वांगे, कधी भेंडी, कधी गवार. पण तरी बी काय झालं, इतका रोग पडतोय रानातल्या भाजीपाला, त्याच्यामुळे यायना आहे का नाही बरं.
हा, लय रोग पडतोय. हम्म, त्यामुळे येई नाही.
तर हे कोणतरी येईन आता दुकानावर, त्याला दीपाली देऊन टाकीन.
ते घेऊन जाणार नाही. हा हा हा.
घेऊन जाणार आहेत ना? बरं एक काम कर ना तू आता पटकन शेळ्याचं एकदा बघ ना.
शेळ्या एकदा बाहेर काढते, पाणी घ्यायचं.
हा हा लय वेळ झाला आपण रानात गेलेलो.
ते पिलू कुठे त्याला म्हणा.
आमचा विरा तर निस्ता गाडी पळतो, निस्ता गाडी. आताच गेला गाडी दिदीला सोडायला सकाळ सकाळ. सूर्य उगलाय, दिदीची शाळेची गाडी ती तिथं. तर विराज गेला. दीपा आवर बरं शेळ्या ते बांधून घ्यावं एकदा, दीपालीचं रोजचं काम असतंय. हा दीपाली आली तर दीपालीची लागली कामाला लगेच. तर शेळ्या रोजच्या बाहेर काढायच्या आणि रोजच रोजचं काम आहे दीपालीकडे. पण मी आज तिला दाखवू लागतोय की करडं वगैरे शेळ्या रोजच्या सोडायच्या बाहेर, सकाळ सकाळ सात आठ वाजता बांधायच्या, घास बीस आणायचा, सकाळ टाकायचा. तर असं मस्त एका टायमाला दोन शेळ्या सोडल्या.
चला पटा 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 पटा. ही सोडू का मी? मी पण एक सोडतो शिळी, सोडू लागतो. दीपाली नसली तर मी करू लागतो काम, पण जर रोजची रोजी दीपालीकडे जिम्मेदारी आहे, काम केलेलं चांगलंच असतंय. कुठं जायची म्हणते? वीस रुपये की तुझे वीसचा डॉलर आहे. हा कुठं जायची म्हणती? काय काम धंदा आहे का नाही? हा काय लगेच
खरंच जायचे मला दोन चार खरंच जायचे मला.
खरंच जायची दोन चार दिवस? तुला काय होतं? अरे तुला सांगितलंय जोवर लहान ही दीदी लहान आहे तोवर कुठं जायचं नाही, आता मोठी झाल्या जायची जा. दीपाली म्हणती कुठं जायची म्हणती?
काय नाही होत दिदीला.
मामाच्या गावाला जायची होती तुला.
काय नाही होत तिला.
नको आता नको.
मला जायचंय माहिती आहे ना तुला, एकदा माझं ठरलं की माझं ठरलं.
तर दीपालीची आजी आली तर नेऊन सोडायचंय. तर दीपाली म्हणती मामाच्या गावाला जायचंय.
आम्हाला रेल्वेने जायचंय दिदीला.
रेल्वेन जायची मामाच्या गावाला, आष्टीत बसणार डायरेक्ट अंमळनेर.
मुंबईला आम्ही उतरणार आहेत.
नाही तसं काही नाही, चल सध्याला नाही, नंतर जा.
जायचंय बघ मी.
रेल्वेन जा पण नंतर जा, आत्ता नाही.
नाही, मी जाणारच आहे.
हा तुला येतील ना आता हळूहळू, इथून पुढे सुरुवातच झाली.
आता उद्याच्याला काय करायचं माहिती का?
हा
उद्याच्याला वरच्या काही आणि ह्या काही मिळून न्यायच्या बाळा.
हा हा बर बर.
आले मोठाल्या शेंगा.
दीपाली म्हणती वालाला शेंगा नाही आल्या, इथं शेंगा आल्यात, इथं शेंगा इथं हो, त्या सगळ्या शेंगा आहेत हो, त्या शेंगा इथं आतमध्ये शेंगा, शेंगा थोड्या थोड्या आता हो हो किती मोठ्या झाल्या शेंगा हो.
आई ह्यानी दिसाना, ह्या झाडाने दिसाना पाणी. गिरायक नुसतं म्हणतंय शेंगा शेंगा शेंगाच दिसाना खायला. मी काय नाही ह्याला.
हा काय झाली काय नाही आला, सगळीकडे शेंगाच आहेत मस्त भरपूर. आणि आता इथून पुढे येते नाच. आता दीपाली कुठे गेली? दीपाली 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 तर आवरलंय, दीपालीचं पण आवरलंय, माझं पण आवरलंय. सकाळ सकाळ भाजी करायची, तेल पिशवी चालली का?
भाजी करायची तेल पिशवी. हम्म हा.
सकाळच्या नऊ वाजल्यात तर चालली आवरावरी. आता शेवट लास्ट जेवण करायचं, पुन्हा ड्युटीला जायचं. कारण मी सकाळ सकाळी व्हिडिओ काढतो दिवसभर, मग बाकीचे काम असतील त्यात व्हिडिओ काढण्यात काय लई मजा नसते. सकाळ सकाळ फ्रेश फ्रेश आपला व्हिडिओ काढायचा, मग दिवसाचे काम असतात, मग काय ते डोक्यात राहत नाही काय आपल्याला बोलायची काय काढायची, आपलं आपलं काम. मग कामात काम मला एकदा लागलं तर मग अडथळा निर्माण होतो पुन्हा असं व्हिडिओ काढायचं म्हणल्यावर. तर कंटिन्यू व्हिडिओ काढला काय दाखील तर व्यवस्थित वाटतं. चला आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.